नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली 75 क्विंटल, किमान दर 7650 रुपये, कमाल दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 7825 रुपये. तसेच पुढील बाजार समिती सावनेर आवक आली 200 क्विंटल, किमान दर 7400 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 7400 रुपये. तसेच पुढील बाजार समिती आर्वी आवक आली आहे 361 क्विंटल, किमान दर 7300 रुपये, कमाल दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर 7500 रुपये जात आहे. H4 मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती कळमनेश्वर आवक आली आहे 194 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7.